Wardha जिल्ह्यातील आष्टी तालुक्यामध्ये असलेल्या वाघोली या गावाचा संपर्क रात्री 1 वाजतापासनं किंवा मध्यरात्रीपासनं तालुक्याशी तुटलेला आहे. आपण बघू शकतो या ठिकाणी कशा प्रकारे पाण्याचा ओढ जो आहे प्रचंड या ठिकाणी जात आहे आणि या जो पर्यायी रस्ता गावाला जोडणारा करण्यात आलेला होता तो पूर्ण पर्यायी रस्ता वाहून गेलेला आहे. या मोठमोठ्या अशा पायल्या टाकण्यात आलेल्या होत्या पर्यायी रस्त्याला, तो पर्यायी रस्ता पूर्ण वाहून गेल्याचं दिसत आहे. आणि पाण्याला आपण जर बघितलं तर प्रचंड मोठा असा वेग आहे. रात्रीपासून पावसाला मोठी सुरुवात झाली होती, त्यामुळे या नाल्याला जो पूर आलेला आहे त्या पुराच्या पाण्यामध्ये हा सगळं जो रस्ता आहे पर्यायी वाहून गेलेला आहे. आणि या ठिकाणाहून अपर वर्धा धरण अगदी काही किलोमीटरच्या अंतरावर आहे, म्हणजे 5 ते 6 किलोमीटरच्या अंतरावर आहे. आणि त्या अपर वर्धा धरणाचे सुद्धा 13 दरवाजे पूर्ण उघडल्यामुळे वर्धा नदीला सुद्धा पुरा सदृश परिस्थिती निर्माण झालेली आहे. या रस्ता हा जो पर्यायी रस्ता आहे हा वाहून गेल्यामुळे पूर्ण नागरिक जे आहे ताटकळत पडलेले. आपण या ठिकाणी बघू शकता मोठ्या प्रमाणामध्ये नागरिक, शेतकरी, शेतमजूर व नोकरदार वर्ग सगळं या ठिकाणी असा अडकून पडलेला आहे. आपण बोलण्याचा प्रयत्न करूया काही कास्तकारांशी. मला सांगा, तुम्ही इकडे का थांबलाय, केव्हापासून हा रस्ता बंद आहे?
पाण्यामुळं.
किती किती दिवसापासून बंद आहे?
8 दिवस झाले.
अच्छा, आणि तुम्ही कुठे चालले आता?
मी शेतात यायला निघाली तेव्हा म्हणजे पाहत होतो पूर दिसल्यामुळे माझी इथं उभे राहा.
अच्छा, केव्हापासून पूल बंद आहे?
ह्या पूर आहे 15 दिवस झाले एकसारखा पूर येऊन राहिला. तर इथल्यानं तिसरा पूल करण्यात आला. पायल्या काही खूप छान टाकल्याने पहिले आधी त्यानं फुटल्या टाकलेल्या, तर नंतर त्या वाहत गेल्या, पुन्हा ह्या पायल्या टाकल्या, हे वाहत गेल्या. माझं शेत 5 लाखाचं नुकसान झालेलं आहे.
तुमच्या शेतामध्ये पाणी गेलं आहे का?
हो, खूप पाणी आहे माझ्या शेतात, नदी पडलेली आहे, म्हणून आम्ही आता उपोषणाला बसण्याची तयारी आमची सुरू आहे.
नक्कीच शेतामध्ये पाणी गेलेलं आहे आणि शेतामध्ये पाणी गेल्यामुळं आता नुकसान झालेलं आहे आणि उपोषणाची तयारी असल्याचं सांगत आहे. का अजून काही नागरिक आपल्यासोबत बोलणार आहे? काय नाव आहे तुमचं?
माझं भूषण मारुतराव भडके.
कुठून आले तुम्ही?
नरसापूरचा आहे.
अच्छा, कुठे जाणार आहात?
हो. मी आलो तर हे यांच्या शेतात पाणी खूप शिरलं आहे. खूप दिवसापासून पाणी पाहिल्या जात आहे, येत आहे, पाणी जात आहे, नुकसान होत आहे, त्यामुळे आलो होतो पाहायला.
अच्छा, अजून काही नागरिक आहे, बोलण्याचा प्रयत्न करूया. काय सांगाल, केव्हापासून हा संपर्क तुटलेला आहे?
मी नारायण नागपुरे, राहणार खडकी. आलेल्या पुरामुळे आमच्या शेतीचे पूर्ण नुकसान झालेले आहे. आम्ही तलाठी मॅडमकडे, तहसीलदारकडे वारंवार सूचना देऊनही आमची काही कसल्या प्रकारची काळजी घेण्यात आलेली नाही आहे. आमच्याकडे उदरनिर्वाहाचा कसल्या प्रकारचा आता पर्याय राहिलेला नाही आहे आणि सदर पावसाचा प्रवाह हा आपल्याला दिसून राहिला आहे. या प्रवाहात एक खालच्या साईडनं बंधाऱ्याचे बांधकाम करतात चुकीच्या ठिकाणी व पुलाची स्थिती आज नसताना ते बांधकाम भर पावसाळ्यात करत आहे. त्यामुळे आमच्या शेतीत पूर्ण पाणी जात आहे.
नक्कीच काय सांगाल, केव्हापासून हा रस्ता बंद आहे, काय त्रास होत आहे तुम्हाला नक्की?
सर, मी संदीप नागपुरे बोलतो. इथंच माझं शेत आहे. 16 तारखेचा जो पाऊस झाला आहे गेल्यावाल्या, तेव्हापासून ह्या गावाचा संपर्क तुटला होता. लगेच नंतर मग दुसऱ्या पायल्या वगैरे टाकून, पहिले छोट्या टाकल्या होत्या, आता नवीन टाकून पुन्हा कालच्या पावसामुळे पुन्हा अजून रस्ता बंद झालेला आहे. शेतीचे मागील पुढील पूर्ण नुकसान झालेले आहे. याच्यामध्ये कसं आहे, कंत्राटदाराचं काही याच्यामुळे जास्त काही लक्ष आहे नाही. थोडाफार कसं आहे, तात्पुरतं काम करून देते आणि आपलं काम सुरू चालू ठेवते.
नक्कीच, आणि नुकसान होत आहे. पोलीस पाटील, या परिस्थितीत आपण बोलूया. काय केव्हापासून ही परिस्थिती तुमच्या भागामध्ये आहे, काय नागरिकांना त्रास होत आहे?
सुरुवातीला इथे 19 तारखेला सुद्धा हीच परिस्थिती निर्माण झाली होती, परंतु काल रात्री 1 वाजता अचानक भरपूर प्रमाणात पाऊस आल्यामुळं या नाल्याला लहान अरबी जैतापूर जंगलामधून आणि नवीन अंतोरा या भागातलं पाणी येत असल्यामुळं याचा दोन्ही करडा फुगून या शेतातलं म्हणजे या नाल्यातलं पाणी या संपूर्ण शेतकऱ्यांच्या शेतात गेलं आहे. बऱ्याचशा प्रमाणात नुकसान झालं आहे.
नक्कीच आपण काही नोकरदार वर्ग सुद्धा आहे, आपण त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करूया. तुम्ही कुठे चालले आहात सध्या?
सर, शाळेत चाललो आहे आम्ही.
आणि इथे केव्हापासून अडकून पडले आहेत?
म्हणजे गेले 2 दिवस महालक्ष्मी गणपतीची वगैरे सुट्टी असल्यामुळे आम्ही गावाला गेलो होतो. आता शाळेत जायला निघालो होतो, तर ही परिस्थिती दिसत आहे आम्हाला, म्हणजे जाणे अशक्य आहे वाटत आहे.
पण आता शाळेची काय स्थिती राहणार आहे? शाळा विद्यार्थ्यांना सुट्टी देण्यात आली आहे का?
नाही, सुट्टी नाही देत. शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष वगैरे आम्हाला मदत करतील शाळा उघडायला आणि मुलांना बसवतील तोपर्यंत. आणि जर तोपर्यंत झालं तर मग आम्ही जाऊ शाळेत.
किती वर्ग तुमच्या शाळेमध्ये आहे?
5 वर्ग आहेत.
अच्छा, आणि मग आता काय स्थिती आहे वर्ग शाळेची?
शाळेतील आता शाळा व्यवस्थापन समिती शाळेला हँडल करत आहे आणि पोषण आहार पण शाळेतील आजी शिजवणार आहेत. म्हणजे गावातील लोकांचे सहकार्य आहे.
एकूण किती विद्यार्थ्यांची संख्या आहे?
पटसंख्या 13 आहे आमची.
नक्कीच आपण जर बघितलं तर गेल्या काही तासापासनं आणि गेल्या एक महिन्याच्या कालावधीमध्ये तब्बल 3दा या गावात संपर्क तालुक्यापासून तुटलेला आहे. वारंवार नागरिकांनी विनवणी करून सुद्धा प्रशासनाला जाग येत नसल्याचं चित्र दिसत आहे आणि संबंधित कंत्राटदाराचा किंवा संबंधित प्रशासनाचा अक्षम्य असा दुर्लक्षपणा या ठिकाणी पाहायला मिळतो आहे. खरं तर म्हटलं तर या पूर गेल्यामुळे आणि संपर्क तुटल्यामुळे विद्यार्थ्यांची शाळा सुद्धा बुडल्याची स्थिती आता निर्माण होत आहे आणि शेतमजूर शेतवर्ग जो आहे, शेतकरी सुद्धा आपल्या शेतामध्ये जाण्यापासून थांबलेला आहे. त्यामुळे एकंदरीत या परिस्थितीवर तात्काळ उपाययोजना करण्याची गरज असल्याचे नागरिक बोलल्या जात आहे. Nilesh Bangale, NDTV Marathi, Wardha.